भीम पुतळ्यामध्ये भीम नाही, पुस्तकामध्ये भीम मिळतो ह्या अर्थपूर्ण संदेशामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आणि कार्य समजून घेण्याचा नवा प्रयत्न भाटगाव येथील भगूर शिक्षण मंडळ संचलित नूतन माध्यमिक विद्यालयामध्ये पाहायला मिळतो. विद्यालयाचे कला शिक्षक देव हिरे यांनी साकारलेले हे सर्जनशील फलकचित्र केवळ एक कलाकृती नसून बाबासाहेबांच्या विचारांचं जिवंत दर्शन आहे. या चित्रामधून असंख्य कष्टकरी पालक आपली मुलं शिकवण्यासाठी झटत असल्याचं वास्तव मांडलं गेलंय. बाबासाहेबांनी दाखवलेल्या शिक्षणाच्या मार्गावर चालत ही मंडळी आपल्या लेकरांच्या हातामध्ये झाडू नव्हे तर पुस्तक देण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. बाबासाहेबांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलेलं आहे. एकशे चौतीसवी जयंती बाबासाहेबांची आहे आणि त्याचा उत्साह आज संपूर्ण राज्यभर देशभर आपल्याला पाहायला मिळतोय. विविध माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन केलं जातंय. फलक रेखाटन देव हिरे यांनी केलेलं आहे आणि बाबासाहेबांना अनोख्या पद्धतीनं मानवंदना अभिवादन केलेलं आहे. आज एकशे चौतीसवी जयंती देशभरामध्ये अतिशय उत्साहानं साजरी केली जाते आणि त्याचा उत्साह अगदी कालपासून, काल मध्यरात्रीपासून विविध ठिकाणी पाहायला मिळाला. विविध कार्यक्रमांचं देखील ठिकठिकाणी आयोजन करण्यात आलंय.